भगिनींनो आज आपले सर्वांचे सहकारी भरत शहा आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांचा आज पक्षामध्ये प्रवेश होतोय या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अप्पासाहेबजी जगदाळे डॉक्टर शशिकांतजी तरंगे पक्षाचे अध्यक्ष हनुमंताबा कोकाटे अतुल झगडे युवकांचे शुभम निंबाळकर आपल्या शहराचे अध्यक्ष बाळासाहेब ढवळे बंडू तात्या आता मी सगळ्यांची नाव घेच नग आजी माजी सगळे नगरसेवक आपल्या नगराध्यक्षा भाभी सर्वच आमचे पत्रकार मीडियाचे प्रतिनिधी तरुण कार्यकर्ते उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी खर तर रात्री असं ठरलं होतं की कार्यक्रम हॉलमध्ये फक्त आपल्या ज्यांचा प्रवेश आहे फक्त तेवढ्यांनाच फक्त बोलवायचा आणि प्रवेश घ्यायचा तो पक्ष प्रवेशामुळे तुमची सगळ्यांची गर्दी पाहून खर तर हा प्रवेश आपल्या सर्वांना बाहेर घ्यावा लागला परंतु बऱ्याच जणांना असं विनाकारण कुणाचं तरी गैरसमज होईल की आम्हाला कसं आजच्या कार्यक्रमाला का बोलवलं नाही मी आपल्या सर्व आपल्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सर्वांना एकच सांगतो की हा फक्त हो छोटासा प्रवेश असल्यामुळे आपण सर्वांना कुठं शहरामध्ये या आजच्या कार्यक्रमाला बोलवलं नव्हतं त्यामुळे तुम्ही कुणाचा कुणी याबद्दल कुणाचा गैरसमज हा होऊन देऊ नका हे मी पहिल्यांदा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या इंदापूर तालुक्यातील इंदापूर शहरातील नागरिकांना जे ज्यांना आपण सांगितलं नसल्यामुळे ते त्यांना मी सांगू इच्छितो की हा कार्यक्रम फक्त हा छोटा काही कार्यक्रम आपण आयोजित केला होता आत्ताच आप्पासाहेब असतील आबा असतील आपले शकी आपले अध्यक्ष आप असतील आपले नेते भरत शाह शहा असतील या सर्व डॉक्टर शशिकांत तरंगे असतील या सर्वांनी आपली सर्वांची मतं मागितली मतं मांडली आणि मतं मांडताना त्या सर्वांनी सांगितलं भरत भाषण सा मी बारकाईने ऐकत होतो उद्या जर तुम्ही सर्वांनी जर या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो पॅनल उद्या डिक्लेअर होणार आहे त्या नगर होणाऱ्या त्या उमेदवारांना जर आपण मतदान केलं मतदान रूपी जर आशीर्वाद दिला या शहरामध्ये भविष्यामध्ये ही मंडळी काय करो करणार आहेत आणि भविष्यामध्ये या शहराचं नाव कसं उज्ज्वल होईल यासाठी मंडळी प्रयत्न करणार आहेत त्यांनी आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा उल्लेख केला माझा उल्लेख केला बंधून इथं भावी आपल्या समोर बसलेले आहेत की या शहरामध्ये पाठीमाग आपल्या सर्वांना माहिती की पाठीमागचं इंदापूर शहर आणि आजचं इंदापूर शहर मित्रांना एकच विनंती करायची की आपण याची फक्त तुलना करा अजूनही हे शहर बदललं का नाही या शहरामध्ये विकास झाला का नाही आणि ठीक आहे अजूनही काय काम आपली राहिलेली अजूनही विकास आपल्याला या शहरासाठी भविष्यामध्ये करायचा आहे सहज गंमत सांगतो की बरशेट आणि आमचे सगळे व्यापारी बंधूंनी दादा पवार साहेब इथं एकदा आले होते आणि आल्यानंतर सगळ्यांनी एक निवेदन दिलं की आम्हाला तो शिरसोडीचा आणि कुगावचा पूल द्या व्यापाऱ्यांना जेणेकरून अशी बाजारपेठ आहे ही बाजारपेठ कशी वाढेल यासाठी यांनी फक्त एक निवेदन दिलं मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो इंद्रेश्वराच्या साक्षीनं सांगतो या भारतातलं निवेदन दिल्यानंतर इतका फास्ट पूल मंजूर होणार भारतातलं हे इंदापूरचं पहिलं उदाहरण यासाठी खूप मोठा पाठपुरावा करावा लागतो कुठली गोष्ट काय साधू काय जादूची कांडी नसते रे बाबांनो यासाठी बाबांनो खूप प्रयत्न आपल्या आपण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी हा केलेला आहे भरत शेट्टी खूप मोठा पाठपुरावा या कामे केलेला आहे ताईन भाभीनी किंवा त्यांच्या सगळ्या इथं नगरसेवक सगळ्या आजी माझी बसलेले आहेत या सगळ्या नगरसेवकांचं पण यात मोठं खूप श्रेय या नगरसेवकांनी पण त्यामध्ये खूप काही केले म्हणजे उदाहरण द्यायचा उद्देश म्हणजे एक पूल झाल्यानंतर मग मला वाटतं भरत शेट्टी कुणी सांगितलं बाबा ना इंदापूरची बाजारपेठ आपण करमळ्याचा भाग बघतो त्या भागातला तो भाग बघतो कुगावचा भाग बघतो हा सगळा इंदापूर तालुक्याला जोडला जाणार आहे त्यामुळे आज जी बाजारपेठ आहे आज जे आपलं मार्केट आहे हे मार्केट आज जे आहे त्याच्यापेक्षा येणाऱ्या दोन वर्षानंतर हे मार्केट हे पाचपट वाढणार आहे त्यामध्ये काय इथं माझा गरीब एखादा कारागीर असेल माझा गरीब चर्मकार समाजाचा एखादा कारागीर असेल माझा नागरिक समाजाचं एखादं एखादं दुकान असेल व्यापाऱ्याचं दुकान असेल आरोग्याचा प्रत्येक व्यवसायामध्ये त्यामध्ये खूप मोठा बदल हा माझ्या इंदापूर तालुक्यामध्ये होणार आहे हो इंदापूर शहर बदलतंय बदलतंय बाबी नगराध्यक्ष होते आमचे सगळे इथं नगरसेवक इथं सगळे आजी माझे नगरसेवक पण इथे सगळे बसतील आज स्वच्छ क्षेत्र बाबतीमध्ये इंदापूरला पुरस्कार मिळतोय ठीक आहे बाबू मी तुम्हाला सांगतो ही काही सोपी गोष्ट नाही आहे यासाठी खूप कष्ट इथं नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष सर्व आमच्या नगरसेवकांनी पण त्यामध्ये साथ दिली त्यामुळे हे काम आपण भविष्यामध्ये इंदापूरमध्ये करू शकलो आणि आपल्याला अजून इंदापूर साठी खूप काय गोष्टी करायच्या इंदापूर साठी खूप काय गोष्टी करण्यासाठी आपल्या शेऱ्याचा विकास करण्यासाठी दादा पवार साहेबांसारखा एक प्रबळ नेता आज आम्ही इथं महायुतीमध्ये काम करतोय राज्याचे मुख्यमंत्री असतील आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथजी शिंदे साहेब असतील अजितदादा पवार साहेब असतील या सर्वांच्या माध्यमातून निश्चित प्रकारे भविष्यामध्ये मा माझ्या इंदापूर शहरासाठी जो काही आपण बंद करणार आहे मी आज काही गोष्टी सगळ्यांना सांगणार नाही परंतु आपल्याला शहरामध्ये भविष्यामध्ये आपण जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उद्याचे हो जे आपले उमेदवार आहेत त्यांना जर आपण साथ दिली आपण जर त्यांना सहकार्य केलं मतदान रूपी जर आशीर्वाद दिला तर निश्चित प्रकारे या शहराचा चेहरा निश्चित प्रकारे भविष्यामध्ये बदलणार आहे यासाठी आपण सर्वांनी या सर्वांना साथ द्यावी आणि मी तुम्हाला एवढं सांगतो की कदाचित आम्हाला त्याच्यावरती न करता माझी सगळ्या उमेदवारांना एकच विनंती करायची की तुम्ही प्रत्येकाच्या घरोघरी जा घरोघरी राष्ट्रवादी पक्षाला मत का देणं गरजेचं आहे हे पटवून द्या लोकांना समजून सांगा निश्चित प्रकारे लोकांना आपला विचार जर पटला आणि आपल्याला इंदापूरमध्ये आपण जर आपल्याला त्यांना मत दिल्यानंतर आपल्या इंदापूरची प्रगती होणार असते आपल्या शहराची आपल्या गल्लीची आपल्या आपल्याची जर प्रगती प्रगती होणार लोक खूप हुशार असतात त्यामुळे निश्चित प्रकारे मी तुम्हाला एकच सांगतो की आपण सर्वांनी बरं शेठ शेठ शहा सारखा एक चांगला एक व्यक्ती तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे आज कैलासवाशी त्यांच्या घराचा इतिहास हा वेगळा आहे आज मी मला मी कैलासवाशी गोकुलदास शेठ पासून बरेचसेचे वडील असतील त्यांचे सगळं कुटुंब असेल आणि त्यांच्या आजोबा त्यांना खूप इतिहास या शहरासाठी या कुटुंबाने खूप काही गोष्टी केलेल्या आहेत असे अनेक उदाहरण मी निश्चित शहा अनेक शहरासाठी अनेक कुटुंबाने मी आमच्या गणपतदास शहापासून ते सगळेच मी म्हणतो हे बाकीच्या आमच्या गुंडेकर काकांपासून अनेक आता मी कोथमिरी मी आता नावं मग घेतल्यानंतर वाघमारे सगळेच म्हणजे या शहरामध्ये मी सगळे वेळ असल्यामुळे मी सगळ्यांची नावं घेत नाहीत सगळ्यांनीच खूप मोठं सहकार्य या शहराच्या विकासामध्ये लागलेलं आहे कैलासवासी शंकरराव भाऊ पाटलांची पण आठवण निश्चित प्रकारे आज आल्याशिवाय आपल्या सर्वांना राहत नाही गणप गोलपसाहेब साहेब सुद्धा या कुटुंबावरती प्रेम करायचे गणपतराव पाटील असतील कैलासवासी जे जे नेते या तालुक्याला तालुक्याला लाभले या सर्वांनी निश्चित प्रकारे या कुटुंबाने या कुटुंबाला या सर्वांनी सहकार्य केलं आणि या कुटुंबाने पण सर्वांना सहकार्याची भूमिका राहिली खूप मोठा त्याग या शहरासाठी करण्याचा प्रयत्न या कुटुंबाने केलेलं आहे पण निश्चित प्रकारे नगराध्यक्ष म्हणून आपण त्यांना उमेदवारी राष्ट्रवादी पक्षातर्फे दिलेली आहे निश्चित प्रकारे आपण मला आपल्या सगळ्यांना एक आव्हान करायचं आहे की एक चांगला उमेदवार आपल्या सर्वांना मिळाल्यामुळं आपण सर्वांनी त्या आणि जी त्यांची टीम आहे वीस लोकांची त्या सर्व वीस नगरसेवकांना उद्याच्या मतदाना दिवशी दोन तारखेला एक चांगल्या प्रकारचं आपण सर्वांनी मतदान आपण सर्वांनी या शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या सर्वांच्या साठी एक शहर करण्यासाठी आपण सर्वांनी जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे पॅनल आहे जे चिन्ह या घड्याळाला मतदान करण्यासाठी आपण सर्वांनी सर्व जनतेला आप आपल्या वार्डामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक घरामध्ये एक, एक घर आपण शिल्लक न ठेवता त्या प्रत्येक घरामध्ये जाऊन एक राष्ट्रवादी पक्षाचा प्रचार आपण सर्वांनी करावा आणि आपण या मला एक हे तर उमेदवार करतीलच पण आपण सर्वांनी आज विशेषतः तरुणांची संख्या जास्त आहे तर विशेषतः मला तरुणांना मागच्या उबरार उभा राहिला सगळ्या उभा राहिला सगळ्यात सांगायचं आहे की आपण निश्चित प्रकारे उद्याच्या शेवटी तरुणाची शक्ती ही खूप मोठी असते आणि आज तुम्ही सगळे तरुण आज इथं दिसत आहे त्यामुळे उद्या आपण सर्वांनी दोन तारखेला आणि भरतशेठच्या जी तीन खालची जी वीस उमेदवार आहेत त्या सर्वांना एक चांगल्या प्रकारचं मतदान करावं ही आपल्या सर्वांना विनंती करतो अधिक न कार्यक्रम हो कार्यक्रम ठीक आहे मोठा घेतला परत नंतर आपण मला वाटतं आपलं नियोजन सगळ्यांना सगळ्यांना बोलवलं जाईल आणि परत एकदा जे परत आणि कुणी म्हणते आम्हाला कसं सांगितलं नाही हा कार्यक्रम छोटा असल्यामुळे तात्या तुम्ही सगळ्यांना सांगा मी मुद्दाहून हा माझा हा पॉईंट मुद्दाम मी का घेतोय की परत कोणाचा तरी गैरसमज होईल हा छोटासा कार्यक्रम फक्त पक्षप्रवेशापुरता कार्यक्रम होता आणि त्यांच्याबरोबर आपले काय ठराविक लोक सगळे जर खरं तर आली मला वाटतं बघतोय आमचे विठ्ठलराव अण्णा कोकाटे बघित दिसतात म्हणलं लांबोर काय दिसतंय म्हणलं नक्की आमचे विठ्ठलराव दिसत आहेत कारण का जुना ते तात्यांचं बंडू तात्या आणि विठ्ठलराव कोकाट्यांचं नातं वेगळं होतं मला वाटतं समोर आज ते दिसले म्हणून म्हणलं मग काही विचारलं कोण आहे लाभवून दिसतो ना बरोबर भवन दिसतात बरोबर आज सगळेच जण तुम्ही आज या कार्यक्रमासाठी आता सगळेच मला वाटतं आमच्या ग्रामीण भागातले हो, आबा, आबा मोरे वकील साहेब सभापती वाईस चेअरमन आता साहेब मी सगळ्यांची नाव मुद्दा पाटील साहेब घेत नाही तेव्हा आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला आणि सगळे नगरसेवक आजी माझी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि या नवीन या सगळ्या टीमला ज्यांनी ज्यांनी आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला त्या सर्वांचं राष्ट्रवादी पक्षामध्ये अध्यक्षांनी स्वागत केलेलंच आहे थे। आम्ही स्वागत करतो आणि निश्चित प्रकारे मी त्यांना एवढं सांगतो की आपण सर्वजण मिळून जे करायचंय एकटा माणूस कुठल्याही गोष्ट करू शकत नाही आपण जे करायचंय ते सर्वजण मिळून एक चांगलं काम या शहरासाठी करू आणि शहर भविष्यामध्ये एक चांगलं शहराचं नाव लौकिक तसा मी म्हणणार नाही की आपण लगेच सिंगापूर वगैरे पण या शहरामध्ये एक चांगलं विजन या शहरासाठी जे काय करता येईल स्वच्छ पाणी पासून ज्या सगळ्या गोष्टी ज्या करणं गरजेचं आहे त्या करण्याचा प्रयत्न भविष्य काळामध्ये निश्चित प्रकारे केले जाईल पण त्यासाठी मला सर्व इंदापूर तालुक्यातील नागरिकांना एक आव्हान आहे की आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना बरेच शेटा आणि त्यांच्या वीस उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा हे आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र